36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. भारतीय जनता पार्टी बोदवड तालुक्याच्या वतीनं आज नगरपंचायत कार्यालयामध्ये वृक्षारोपण करून मागील महिन्यात करवाढ विरोधात केलेल्या मागण्यांविषयी कुठलीही माहिती प्राप्त न झाल्यानं आज मुख्याधिकारी श्री गजानन तायडे यांना स्मरणपत्र देण्यात आलंय. दिनांक 26 मे 2025 रोजी नगरपंचायतचा वाढीव कर संदर्भात आम्ही आपणास लेखी अर्ज दिलेला होता आणि नगरपंचायत स्थापनेपासून आजपर्यंत नफा फंडातून झालेल्या कामांची माहिती मिळावी यासाठी मौखिक विनंती केली होती. तरी अपेक्षा करतो की सदरील माहिती आपण लवकरात लवकर मिळेल आणि उपविधी देखील कार्यालयामध्ये लवकरच सादर केली जाईल. कार्यसम्राट आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या अथक प्रयत्नातून साधारणतः 98 कोटींची पाणीपुरवठा योजना बोदवड शहरासाठी मंजूर झालेली आहे आणि ती कार्यान्वित झाली आहे का, तिचं काम प्रगतीपथावर आहे का, असेल तर कुठेपर्यंत आलेलं आहे, या संदर्भात जनतेला माहिती मिळाल्यास जनतेमध्ये एक समाधानाचा सूर येईल. तसेच पुढील साधारण किती वर्षामध्ये पाणी योजना पूर्णत्वास येऊ शकते, कारण आधीच अनेक वर्षांपासून पाण्यासाठी वणवण फिरणाऱ्या या शहराला आपण पाणी योजनेपासून अधिक काळ वंचित ठेवल्यास शहरातल्या कोणत्याही निवडणुकीत जनता सहभाग घेणार नाही अशी चर्चा जनतेमध्ये प्रकर्षानं जाणवत आहे. कारण सदर पाणी योजना संदर्भात काही समाजसेवकांच्या माध्यमातून विविध प्रकारच्या गोष्टी ऐकण्यास येत आहे, त्यावरून जनतेमध्ये योजनेसंदर्भात एक भ्रम निर्माण होतोय. तसेच आपण जी काही जाचक कर नवीन कर प्रणालीच्या अंतर्गत लावलेली आहे तिची पुष्टी अजून झाली नाही आहे. तरी महाराष्ट्र नगरपंचायत मालमत्ता कर नियम 1969च्या कलम 3(2) मधील तरतुदीनुसार क वर्ग नगरपंचायत एकत्रित कर हा करयोग्य मूल्याचा किमान 21% आणि कमाल 26% आकारणी करणे कायद्यानं अभिप्रेत असतो. त्यातल्या त्यात बोदवड नगरपंचायतही ड वर्गामध्ये मोडते, म्हणून विश्वास ठेवतो की आपण या सर्व बाबींचा विचार करूनच करासंदर्भातील जनतेला त्रास होणार नाही अशीच निर्णय घ्याल. तसे न झाल्यास दुर्लक्ष करूनही सर्व जनतेकडे, सामान्य जनतेकडे अन्यायकारक आणि बेकायदेशीर प्रस्तावित कर आकारले गेल्यास जनतेमध्ये एक असंतोषाचं वातावरण पुन्हा निर्माण होईल. तसेच भाजपा जनतेच्या हितासाठी बांधील आहे म्हणून वेळोवेळी जनतेसाठी पाठपुरावा करण्यास तत्पर राहील. सोबतच भारतीय जनता पार्टी ही पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी देखील कटिबद्ध आहे आणि म्हणून त्याचाच एक भाग म्हणून नगरपंचायत कार्यालय येथे मुख्याधिकारी यांच्या अनुमतीने आणि सोबतीने नगरपंचायत आवारामध्ये वृक्षारोपण करण्यात आलंय. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष अमोलजी देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर भाऊ पाटील, नगराध्यक्ष आनंदकाका पाटील, परमेश्वर टिकारे, संजय अग्रवाल, राजेंद्र डापसे, मिलिंद बडगुजर, पवन जैन, मधुकर पारधी, उमेश गुरव, अभिषेक झापक, रोहित अग्रवाल, मधुकर जंजाळ, जीवन माळी, वैभव माटे, सचिन जयस्वाल तसेच अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
बोदवड नगरपंचायत बोदवड. अर्जदार श्री अमोल नागोराव देशमुख, भाजपा तालुका अध्यक्ष बोदवड. विषय स्मरणपत्र. महोदय, वरील विषयास अनुसरून आपणास विनंतीपूर्वक अर्ज करतो की दिनांक 26/5/2025 रोजी नगरपंचायतचा वाढीव करासंदर्भात आम्ही आपणास लेखी अर्ज दिला होता व नगरपंचायत स्थापनेपासून आजपर्यंत नफा फंडातून झालेली कामांची माहिती मिळावी यासाठी मौखिक विनंती केली होती. तरी अपेक्षा करतो की सदरील माहिती आपण लवकरात लवकर मिळेल. कार्यसम्राट आमदार मान्य चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या अथक प्रयत्नातून साधारणतः 98 कोटीची पाणी पुरवठा योजना बोदवड शहरासाठी मंजूर झालेली आहे. ती कार्यान्वित झाली आहे का? तिचं काम प्रगतीपथावर आहे का? असेल तर कुठपर्यंत आलं आहे? आणि जर कामाला सुरुवात झालेली नसेल तरी सुरुवात कधी होणार आहे? अजून किती वर्षे लागतील? साधारणतः 1.5 वर्षाच्या वरती झाला आहे. तरी आमची अशी विनंती आहे की विनंती कम सूचना समजा, पुढील निवडणुकीच्या आत जर कधी ही योजना सर्व सन्मान्य जनतेच्या कामी आली नाही तर शहरातल्या कोणत्याही निवडणुकीत जनता सहभाग घेणार नाही. अप्रत्यक्षरित्या निवडणुकीवर बहिष्कार टाकला जाईल. आपणास आज हे पत्र लिहिण्यास कारण झाले की आपण जी काही जाचक कर नवीन कर प्रणालीच्या अंतर्गत लावलेली आहे तिची पुष्टी अजून झालेली नाही आणि संविधान असे म्हणते की ज्या मूलभूत गरजांसाठी आपण कर आकारणी करत आहात त्याची पूर्तता करणे आवश्यक आहे. तरी आपण त्यासाठी काय उपाययोजना करीत आहे? तसेच महाराष्ट्र नगरपंचायत एकत्रित मालमत्ता कर नियम 1969चे कलम 3(2) मधील तरतुदीनुसार क वर्ग नगरपंचायत एकत्रित कर हा कर योग्य मूल्याचा किमान 21% व कमाल 26%पर्यंत आकारणी करणे कायद्याने अभिप्रेत असताना नगरपंचायत बोदवडने याही कायदेशीर तरतुदीकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करून सर्वसामान्य जनतेकडे अन्यायकारक व बेकायदेशीर प्रस्तावित कर आकारणीची मागणी करीत आहेत. त्यामुळे या असंवैधानिक व बेकायदेशीर प्रस्तावित कर आकारणीस आमच्या तीव्र हरकत नोंदवण्यास यावी. मागील निवेदनात विचारलेल्या बाबी खालीलप्रमाणे: उपविधी, तक्रार बुक, तक्रार क्रमांक याबद्दलही सविस्तर माहिती द्यावी. कारण आपल्याकडे तक्रार बुक नाही, तक्रार कंप्लेंट पेटी असते, बॉक्स, तो पण नाही आहे आणि हे पण नाही कंप्लेंट बॉक्स. तुमच्याकडे जर तक्रार वही असेल तर आम्हाला दाखवा. आम्ही आता तक्रार आत्ता नोंदतो आम्ही तिथं तक्रार.
तक्रार पुस्तक आहे.
आम्हाला तक्रार वही आत्ता
तक्रार पुस्तक आहे.
उपविधी नाही.
उपविधी मंजूर झालेला आहे.
उपविधी आपण सर्व आता या ठरावात जी काही सभा होईल पहिली, त्या सभेत मान्यता घेऊन आपण उपविधीसाठी प्रस्ताव शासनाकडे सादर करणार आहोत.
आणि साहेब, मागच्या काही दिवसांपासून उलट चर्चा करणार होत आहे. उदाहरणार्थ आता कार्यसम्राट जसा उल्लेख झालेला आहे, त्यांनी अथक परिश्रम करून साधारणतः 98 कोटीची पाणी योजना मंजूर केलेली आहे. आज 1.5 वर्ष उलटून गेलेला आहे, परंतु तिला म्हणजे पाऊलवाट मिळत नाही आहे, चालना मिळत नाही आहे. 1.5 वर्ष, 6 महिने, 4 महिने, महिना काहीतरी झालं असेल साधारणतः. आणि उलटसुलट काही समाजसेवकांच्या माध्यमातून असे शब्द कानावर येत आहेत की कुठं कमिशनच्या गोष्टी होतात, काय होतात, तर मग कुठंतरी जनतेची पिळवणूक होत आहे आणि जनतेला अंधारात ठेवलं जातं अशी भावना निर्माण होते की बा नेमकं हा कमिशन विषय काय आहे. म्हणजे कार्यसम्राट आमदार साहेबांना कोणी असं हर्डल्स तर नाही क्रिएट करत आहे, अडथळा तर निर्माण करत नाही की जेणेकरून हे कामं मार्गी लागत नाही आहे बा. आणि यामध्ये काय होतं की अनेकांचं आयुष्य निघून गेलेलं आहे की त्यांना हक्काचं पाणी भेटत नाही आहे. तर यातून 30 वर्ष गेले, कोणाचे 40 वर्ष गेले, कोणाचे 20 वर्ष गेले, परंतु आता आपण बघतोय आपल्या माध्यमातून सगळ्यांच्या लक्षात आलं की व्यापारी, नगरसेवक आणि जनता एकत्र येते काही चांगल्या कामांसाठी.
टेबलवर एक पेपर ठेवलेला आहे, मी हँड रिटर्न पेपर तो घेऊन येतो, फोल्ड केलेला आहे.
काही चांगल्या कामासाठी एकत्र येत आहे का? कारण सगळ्यांना कळून चुकलेलं आहे एक दमदार आमदार आपल्या सगळ्यांना भेटलेला आहे. परंतु दमदार आमदार आहेत, परंतु त्यांना सगळ्यांची नेत्याची गरज आहे, आधाराची गरज आहे, तेव्हा हे कामं मार्गी लागतील. आपण बघताय एक जामनेर एवढं माननीय गिरीश भाऊ महाजन यांनी घडवलं आणि आता त्याच धर्तीवर आमदार चंद्रकांत भाऊ देखील काम करतात. परंतु छोटे छोटे जे विषय आहेत ना, यांना एक अथांग सागर तयार होत आहे समस्यांचा, तो झाला नाही पाहिजे. तर त्यासाठी एक निवेदन आहे. जसं तुम्हाला याच्यात निवेदनात म्हटलेलं आहे की 1969 जो कायदा आहे 69चा, की तुम्ही पण क वर्गाच्या नगरपंचायतीला का 21 ते 26%चाच कर लागू होतो वाढीव, पण आपली तर ड वर्गात आहे. म्हणजे स्लीपरचा माणूस जनरलमध्ये जाऊ शकतो, पण जनरलचा ते स्लीपरमध्ये जाऊ शकत नाही. मग ते त्या त्या सगळ्या गोष्टींची पडताळणी आपण निश्चित केली असेल, पण ते काय केले आम्हाला लेखी स्वरूपात जर मिळालं आणि बुवा जर उपविधीला जर आपण ह्या मागच्या 9 वर्षात किंवा 7 वर्षात नगरपंचायत स्थापन होऊन जर लक्ष दिलं नसेल, परंतु मग मूलभूत गरजांकडे प्रभाग लक्ष दिलं असेल, तर मग नफा फंडातून ज्या ज्या प्रभागात खरोखर चांगली कामं झालेली असतील, तर हे कलियुग आहे, आम्ही त्या त्या प्रभागामध्ये जाऊन त्या त्या नगरसेवकांचा खरोखर सत्कार करू की त्यांनी बुवा उपविधीला कदाचित मान्यता दिली नसेल, परंतु मूलभूत गरजांकडे लक्ष दिलेलं आहे नफा फंडातून, तर आम्ही तोही सत्कार करू. अशा सगळ्या रितसर मागण्या ह्या जनतेच्या आहे, परंतु भारतीय जनता पार्टी जनतेसाठी कटिबद्ध आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या पटलावर ह्या सगळ्या समस्या आज उमेदजींच्या माध्यमातून आम्ही तुमच्याकडे घेऊन
त्यांना त्या पद्धतीने टाकून कधी बोलू काय?
नाही, विषय हा मंजूर काका कधी मंजूर झाली हा विषय नाही आहे. विषय नाही, ठीक आहे, मी शब्द मागे घेतो. 1.5 वर्ष माझ्यातून अनावधानाने निघाला असेल, कदाचित 1.5 दिवस, कदाचित 1.5 दिवस झाला असेल.
निवेदनात पण 1.5 वर्ष म्हटलं.
साधारण म्हटलंय ना, कदाचित साधारण.
5 सप्टेंबर 2024ला आपल्याला शासनाची प्रमा मिळालेली. 5 सप्टेंबर 2024ला.
बरं.
लिहिलेलं आहे त्यात, हँड रिटर्न लिहिलेलं आहे.
नाही, ठीक आहे ना, आम्ही साहेब दिलगिरी व्यक्त करतो निवेदनावर अनावधानाने.
अरे असंच आहे, त्याच्यावरती लिहिलेलं आहे, एकच पेज आहे.
ठीक आहे, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की निवेदनावर अनावधानाने आमच्या हातून 1.5 वर्ष लिहिल्या गेलं असेल, पण तिथं तुम्ही आम्हाला एक्सक्यूज द्या.
5 सप्टेंबर 5
पण मग उपविधी का झाली नाही 7-8 वर्ष नगरपंचायत स्थापन होऊन?
उपविधीचा आणि पाणीपुरवठा योजनेचा काही संबंध नाही.
का बरं, तुम्ही खरंच तुम्ही म्हणजे जबाबदारपूर्ण बोलताय का की उपविधीची गरज नाही आहे?
हो, पाणीपुरवठा योजनेसाठी उपविधीची गरज नाही.
म्हणजे का आणि सर, मला जे माहिती आहे, प्राप्त माहिती की उपविधीमध्ये
जर तुम्ही त्यासाठी म्हणत असाल तर मग आपण आधी उपविधी करून नंतर पाणीपुरवठा योजनेचं काम हाती घेऊ, असं तुम्हाला अपेक्षित आहे का सर?
मला एक म्हणायचं आहे की उपविधीमध्ये मला जे अवगत आहे त्यानुसार एक संविधान लिहिलेलं असतं की त्या शहराची रचना कशी आखल्या गेली पाहिजे, मूलभूत सुविधा कशा दिल्या गेल्या पाहिजे. मग त्या मूलभूत सुविधामध्ये पाणी हा मला एक म्हणायचं आहे की उपविधीमध्ये मला जे अवगत आहे त्यानुसार एक संविधान लिहिलेलं असतं की त्या शहराची रचना कशी आखल्या गेली पाहिजे, मूलभूत सुविधा कशा दिल्या गेल्या पाहिजे.
अपेक्षित आहे का सर?
मग त्या मूलभूत सुविधामध्ये पाणी हा जर विषय येत असेल तर मला असं वाटतं की पाणी विषय मार्गी लागणं पहिले अगत्य आहे.
मला असं वाटतं पाणी ही अत्यंत महत्त्वाची गरज आहे.
हां, हो, हां, बर बर बर,
ते उपविधी जेव्हा होईल तेव्हा होत राहतील. ते प्रशासनिक बाब आहे, ते आपण प्रस्तावित करणारच आहोत. ते काय आम्ही ती जबाबदारी आम्ही टाळत नाही आहे.
हां,
पण पाणी ही सगळ्यात मूलभूत गरज आहे आणि ते पूर्ण होण्यासाठी आपण पहिल्यांदा पाणी हा विषय हाती घेतलेला आहे.
बर बर बर
5 सप्टेंबर 2024ला आपल्याला पाणी प्रशासकीय मान्यता मिळाली बोदवड पाणी पुरवठा योजनेसाठी आणि आपण 14 ऑक्टोबर 2024ला म्हणजे विदिन एक महिना 10 दिवसात आपण वर्क ऑर्डर दिलेली आहे.
बर
वर्क ऑर्डर दिली म्हणजे लगेच काम चालू होतं अशातला भाग नसतो.
बर,
त्यांना या पूर्ण आपली पाणीपुरवठा योजना ही जवळजवळ मेंढोर्दे गावावरनं आहे. 36 किलोमीटरची पाणीपुरवठा पाईपलाईन तिथून येणार आहे. मध्ये WTP आहे, त्यानंतर एक मोठी पाण्याची टाकी आहे की जिथून पाणी बाय ग्रॅव्हिटी आपल्या पूर्ण शहरासाठी येणार आहे. तर या संपूर्ण परिसराच्या आधी सर्वे केला जातो. त्या सर्वेसाठी त्यांना प्रत्येक जागा, प्रत्येक स्पॉट बघून बघून त्याचा अवलोकन केल्यानंतर ते पुढील कार्यवाही करतात. त्यासाठी साधारणतः 2-2.5 महिने कालावधी लागतो. तो सर्वे केल्यानंतर जिथं प्रत्यक्ष काही सिव्हिल वर्क असेल, समजा जसं पाण्याची टाकी असेल, WTP असेल किंवा नदीजवळ इंटेक वेल असतील, इन्स्पेक्शन वेल असतील, जॅकवेल असेल, पंप हाऊस असेल, या सर्व जागांची सॉईल सर्वे, सॉईल टेस्टिंग करावी लागते. सॉईल तिथले सॉईलची कॅपॅसिटी बघावी लागते, बिअरिंग कॅपॅसिटी किती आहे ते बघितल्यानंतर ती सगळे काही यंत्रणा नगरपंचायत काम करू शकत नाही. त्यासाठी शासनाच्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्यांच्यामार्फत त्या त्या संस्थांची परवानगी घेऊन नंतर पुढची कारवाई केली जाते. त्यांनी आपल्याला सॉईल तिकडचा रिपोर्ट आला की सॉईल बेअरिंग कॅपॅसिटी कशी आहे, त्यानुसार मग आपल्या पाण्याच्या टाक्यांचं, विहिरींचं, WTPचं यांचं सर्व डिझायनिंग ठरतं. या सर्व गोष्टी एकाच वेळेस अशा होणाऱ्या नाही आहेत.
बरोबर बरोबर.
त्या सगळ्या गोष्टी पॅरलली चालू आहेत. सोबतच आपल्या वेगवेगळ्या प्रकार सर्वे झालेला आहे, स्पॉटचा सर्वे झालेला आहे.
सर्वे झालेला आहे, म्हणजे स्पॉटचा सर्वे झालेला आहे. हां.
त्यानंतर या त्यासोबतच हे ज्या वेगवेगळ्या परवानग्या लागतात आपल्याला, आपली पाईपलाईन ही हायवे क्रॉस करणार आहे, त्यानंतर PWDच्या रस्त्याने पण येणार आहे, काही ठिकाणी ZPच्या रस्त्याने येणार आहे, काही ठिकाणी ती MSRDCच्या रस्त्याने येणार आहे. या चारी चारी डिपार्टमेंट आहेत. काही ठिकाणी फॉरेस्टची परवानगी लागणार आहे. त्या परवानग्यांचं काम पत्रव्यवहारसुद्धा आपला चालूच आहे, तो काही बंद पडलेला नाही आहे.
काम चालू आहे. बरं.
मध्ये अजून रेल्वेची एक परवानगी आपल्यासाठी आवश्यक आहे. त्या सर्व परवानगी आपण सायमल्टेनियसली घेत आहेत. त्यासोबतच आत्ता सध्या 2 किलोमीटरची पाईप आपण आणलेले आहेत, ते पाईप उतरवलेले आहेत. पाईप लेईंगचं काम सध्या सुरू आहे. त्याचे फोटोसुद्धा माझ्याकडे आहेत.
Very good.
आपण जर म्हणत असाल की बुवा पाईप काम एकदमच शून्य आहे, असं नाही आहे.
नाही नाही, तुम्ही बोललात ना. हां.
काम चालू आहे आणि योग्य गतीने चालू आहे असं त्याचा माननीय सेक्रेटरी महोदय, आमचे नगरविकास संचालक, नगर परिषद संचालनालय यांचे डायरेक्टर त्याचं या कामांचा वेळोवेळी आढावा घेतात.
कारण हां हां.
CM साहेबसुद्धा या गोष्टींचा आढावा घेत असतात.
मग मला म्हणजे आता मला हे योग्य वाटलं साहेब.
त्यामुळे आम्ही आता हे कामं चालू आहेत.
हां, तर साधारणतः हां.
कदाचित काही लोक त्यांच्या राजकीय फायद्यासाठी म्हणा, आता माझं ते बंद करा, नाही
हां.
केवळ काहीतरी मिसगाईड करावं या हेतूने कदाचित असं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की सगळ्या गोष्टी प्रगतीपथावर आहेत. मग ह्या जर गोष्टी प्रगतीपथावर आहेत साहेब, तर मला काय असं वाटतं की बा साधारणतः किती कालावधी लागू शकेल आता हे पूर्णत्वास याला?
यस, आपली 18 महिन्याचा कालावधी आहे आपल्या पाणीपुरवठा योजनेचा.
म्हणजे पुढच्या निवडणुकीच्या आत आत हे होऊन जाईल.
9 महिने तर होत आले का तुमच्या म्हणण्याला?
नाही, ते मी निश्चित 18 महिन्याचा कालावधी आपण त्यांना 18 ऑक्टोबर.
18 महिने तुम्ही म्हणतायत ना. आदरणीय नगराध्यक्ष साहेब, आपल्या पुढच्या निवडणुका कधी होतील साधारणतः?
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वर वाणी, जळगाव, बोदवड.